नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आजची recipe आहे तिळगुळाचे लाडू. हे खमंग व कुरकुरीत लाडू अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते आपण बघू. लाडू बनवण्यासाठी येथे मी अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे व एक वाटी गूळ घेतलेला आहे. कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालून गूळ टाकून घ्यायचा आहे. प्रथम आपण गुळाचा पाक करून घेणार आहोत. पाक तयार झाला की त्यात तीळ व शेंगदाणे टाकायचे. संपूर्ण recipe पाहण्यासाठी रिलेटेड व्हिडिओ नक्की बघा. अशाच अनेक चविष्ट व पौष्टिक recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अवश्य भेट द्या. लाडू बनवण्यासाठी आपले मिश्रण तयार झाले आहे. मिश्रण थोडे कोमट झाले की हाताला थंड पाणी लावून घ्यायचे आहे. या पद्धतीने सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तयार झाले आहेत आपले खमंग व कुरकुरीत तिळगुळाचे लाडू. भेटूया नवीन रेसिपीसोबत. Bye bye.